साहेबला इथं कोंडून ठेवलेले आहे. जाऊन धान देत नाही तोपर्यंत सोडणार नाही तिथं. जेव्हा कंट्रोल इथं येणार तेव्हा सोडणार आहे. इथं सर्व महिला इथं घरातच आहे. जोपर्यंत कंट्रोल वाला इकडे येत नाही तोपर्यंत आम्ही साहेबांना निघू देणार नाही.
त्यांनी सगळ्यांना द्यायला पाहिजे. गरीब लोक येते, गरीब लोकांना सगळ्यांना मिळायला पाहिजे रेशन.
नावलीत रेशन मिळत नसल्याने संतप्त महिलांनी पुरवठा अधिकाऱ्याला कुलूप लावून कोंडले. नावली गावात रेशन दुकानावर कारवाई करत नसल्याने संतप्त महिला आक्रमक झाल्यात. नवापूर तालुक्यातील नावली गावात रेशन मिळत नसल्याने नवापूर तहसील कार्यालयात वारंवार तक्रार करून देखील उपाययोजना होत नसल्याने रेशन दुकानदाराची चौकशी करण्यासाठी आलेल्या पुरवठा अधिकाऱ्याला जोपर्यंत रेशन दुकानदार येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही असं सांगत नावली गावातील सभागृहात चौकशीसाठी आलेले पुरवठा अधिकाऱ्यांना कुलूप लावून कोंडले. मागील अनेक वर्षापासून नावली येथील ग्रामस्थांना रेशन व्यवस्थित व पुरेसे मिळत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले होते. संबंधित अधिकारी यांना तक्रार केली, मात्र कारवाई होत नसल्याने गावकरी आक्रमक झालेत. आज नावली गावात पुरवठा अधिकारी आले असता गावकऱ्यांनी जाब विचारला, मात्र संबंधित पुरवठा अधिकारी व्यवस्थित उत्तर देत नव्हते. तसेच संबंधित रेशन दुकानदाराला देखील समोर आणत नव्हते. यासाठी संतप्त महिलांनी संबंधित अधिकाऱ्याला स्वतः सोबत कोंडून जोपर्यंत आमच्या हक्काचा रेशन आम्हाला मिळणार नाही तेव्हापर्यंत तुम्हाला जाऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. त्यानंतर पुरवठा अधिकाऱ्यांनी सर्वांचं रेशन कार्डची तपासणी केली, कोणाला किती रेशन मिळालं याची चौकशी केली व संबंधित दुकानदाराला देखील याबाबत सूचना केल्यात. काय म्हणतात गावातील ग्रामस्थ व ग्राहक ते जाणून घेऊयात.
साहेबला इथं कोंडून ठेवलेले आहे. जाऊन धान देत नाही तोपर्यंत सोडणार नाही तिथं. जेव्हा कंट्रोल इथं येणार तेव्हा सोडणार आहे. इथं सर्व महिला इथं घरातच आहे. बाकी महिला बाहेर बाहेर लावून घेतलेली आहे. पाच वाजून जाणार तोपर्यंत साहेबला सोडणार नाही तिथं.
यांनी तोपर्यंत आम्ही काय साहेबला सोडणार आणि कंट्रोलवाल्याला अठ येईल तेव्हा सोडू. सोडू हा. आमने सामने आम्हाला कंट्रोल यादी हा जो अनाज देईल तेव्हाच आम्ही सोडू.
सामने सामने करा. हा. आमना राहील अनाज.
आमना राहील अनाज तो देईल तेव्हा सोडू.
हा महिना अनाज
हा. सोडणार नाही. हा आणि रेशनवाल्याला पाच वाजे सुद्धा सोडणार नाही.
निघू देणार नाही इथं. सर्व महिला इथं म- मदारे आहेत, सर्व महिला इथंच आहेत. निघू देणार नाही. पाच वाजणार तोपर्यंत, जोपर्यंत कंट्रोल वाला इकडे येत नाही तोपर्यंत आम्ही साहेबांना निघू देणार नाही. इल- इथं सर्व महिला आहेत, कोंडून ठेवले, बा- दरवाजा लावून कोंडून ठेवलेले. जोपर्यंत महिला कंट्रोलवाला सांगत नाही तोपर्यंत येणार नाही.
डोंगरसिंग यशवंत गवळी या ग्रामपंचायतचा म्हणजे आहे आणि मला आता सध्या साहेब आलेले आहेत पाडवी साहेब म्हणून, तर त्यांना विचारलं की बुवा आम्ही इथं आलेलो आहे तर आम्ही तुम्ही साहेबांना आपल्या रेशनवाल्यांना पण बोलवा, पण ते काय सांगतात म्हणे तुमचं म्हणे भांडण होईल म्हणे. आम्ही काय सांगतो कशाबद्दल भांडण होईल, आम्ही आमच्या हक्कासाठी लढत, आता आमचा स्वतः पी एच एच आहे, आता आम्हाला सध्या आठ किलो तांदूळ देतो, मग आम्ही कुठं जायचं? त्या दिवशी आम्ही आता नवापूरला पण गेलो आपला खैरनार साहेबांकडं, त्यांनी पण त्यांना पण तिथं फोन केला आणि शिव्या द्यायचा तिथं. आम्ही लहान लहान मुलं घेऊन गेलो होतो त्या दिवशी पण. मग ति तिथं जाऊन सुद्धा आम्हाला न्याय भेटत नाही, मग आम्ही जायचं कुठं? तहसीलदारला भेट नायब तहसीलदारला भेटला, त्यांनी पाठवलं इथं, पण यांना सांगतो की त्यांना बोलवा, पण का बोलवत नाही हे? म्हणजे हे घाबरता का ते घाबरवता आम्हाला ते समजत नाही. कमीत कमी आम्हाला प्रतिक्रिया प्रतिक्रिया तरी द्यायला पाहिजे, नाही तर मग आम्हाला नंदुरबारला जावं लागेल कलेक्टर ऑफिसला. काय करायचं, नाही इलाज आहे ना, आम्ही आमच्या हक्कासाठी लढतोय. आणि प्रत्येक माझीच परिस्थिती नाही, प्रत्येक गावातील व्यक्तीची तशीच परिस्थिती आहे. लोक का बोलत नाही याचा मेन मुद्दा म्हणजे असा आहे की प्रत्येक व्यक्ती तिथं गेला की पुढच्या पुढच्या महिन्यानंतर त्याचं डायरेक्ट रेशनच बंद होऊन जातं, मग लोक त्यासाठी बोलत नाही तिथं. असं मागे पण बरेच लोक गेलेले होते, त्यांना त्यांचं रेशन बंद झालेलं आहे. पहिले रॉकेल द्यायचा तेव्हा पण तशीच परिस्थिती होती, आज पण तीच परिस्थिती. मी स्वतः एकदा रेशन घ्यायला गेलो, मला मला त्यांनी सांगितलं तुला ज्या जिथं जायचं असेल तर तिथे जा, आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं मला की तू आजपासून मला सही घ्यायची राहिली माझ्याकडे यायचं नाही. का असं प्रत्युत्तर देतो? त्याला आमच्या सेवेसाठी ठेवले का आम्ही त्यांचा काय नोकर आहे का? का मोठमोठे अधिकारीकडे जाऊन जर एवढं प्रश्नाचं आमचं म्हणजे प्रति म्हणजे प्रतिसाद मिळत नसेल तर न्याय मिळत नसेल तर आम्ही कुठं जावं, कोण आम्हाला न्याय देईल? हा आमचा प्रश्न सगळे ग्रामस्थांना पडलेला आहे.
माझं नाव ललिता रघुनाथ कोकणी, मी नावली गावाची रहिवासी आहे. तर आमचं पिवळं रेशन कार्ड आहे. तर आम्हाला आता रेशन कार्डमध्ये जर पाच लोक राहिले तरी पाच लोकांना दहाच किलो तांदूळ देतो आणि पाच किलो गहू देतो ते. आणि जर जास्ती पण कोणाचे नऊ लोक आहेत, कोणाचे दहा लोक आहेत, तरी पण त्यांना पण तसंच दहाच किलो तांदूळ देतात. आणि आपण जर सांगितलं का मग तुम्हाला इतकंच आहेत असं सांगतो तो. आणि फक्त दोन दिवस कंट्रोल वाटतो तो, आणि नंतर जर घ्यायला गेलो तर तो म्हणतो कंट्रोल गेलं, वाटलं गेलं असं सांगतो मग तो. मग आम्ही बोलले मग आमचा आमचा हिसाचा कंट्रोल कुठे गेला, म्हणे गेलं ते परत गेले म्हणे असं सांगतो तो. बस.
बोला.
आमची मागणी आहे की आमचं रेशन कार्ड आहे म्हणजे कंट्रोल आहे ते बचत गटला जोडावं. हा, आणि सगळ्यांना रेशन म्हणजे जे असेल ते सगळ्यांना मिळायला पाहिजे. जे लाल असेल किंवा पिवळा असेल, जे काही असेल ते जे आपले अधिकारी आहेत वरचे अधिकारी त्यांनी सगळ्यांना द्यायला पाहिजे. गरीब लोक आहेत ते, गरीब लोकांना सगळ्यांना मिळायला पाहिजे रेशन कार्ड.
नवापूर तालुक्यातील अनेक रेशन मिळत नसल्याची तक्रार आहेत, मात्र नागरिकांची समाधान होत न असल्याने नागरिक आता संतप्त झालेले दिसून येत आहेत. नवापूर तालुक्यातील नावली गाव येथील काही महिलांनी नावली येथील सभागृहात संबंधित आलेले पुरवठा पुरवठा अधिकारी यांना मध्येच कोंडून घेतलेला आहे आणि बाहेरून ताला मारून दिलेला आहे. आपल्यासोबत या नावली येथील ग्रामस्थ आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, काय प्रकरण आहे, काय झालेलं आहे?
The- sir, असं आहे की खूप दिवस झाले, आम्ही दोन तीन दिवस नवापूरला गेलो की बुवा आमचं रेशनचं आमचं प्रॉब्लेम आहे, कमी देतो किंवा बस बाकीचे पी एच झालेले लाल रेशन आहे तरी त्यांना रेशन मिळत नाही. त्यामुळे मग त्यांना अधिकाऱ्यांना सांगितलं, दिलीप पाडवी साहेब, की त्यांना सांगितलं की बुवा आम्हाला अ, जो रेशन दुकानदार आहे त्यांना बोलवा तुम्ही इथं. पण त्यांना सांगून तरी तो सांगतो की भांडण होत आहे. त्यामुळे मग आम्ही सगळ्यांना की आम्ही नाही इलाज आहे, काय करायचं आता, एक तर आम्हाला त्याचा प्रतिसाद द्या किंवा म्हणजे आम्हाला त्याचं उत्तर हवं आहे असं की आम्हाला आमचा हक हवा आहे. त्यासाठी आम्ही आमचे जे महिला मंडळ आहेत सरपंच थोडं इथं आहे ना, त्या महिलांनी डायरेक्ट बाकीचे महिला मध्ये आहेत आणि बाकीचे महिला इथं बाहेर थांबलेले आहेत. त्यांनी स्वतःहून अ, आपल्या दरवाजाला अ, आपलं कुलूप लावून दिलेलं आहे. त्या अधिकाऱ्याला जोपर्यंत रेशन दुकानदार इथं येत नाही तोपर्यंत आम्ही कुठेही बाहेर जाऊ देणार नाही आपल्या अधिकाऱ्यांना. कारण की महिला आम्ही तर ठीक आहे, आम्ही समजून घेऊ, पण महिला समजायला तयार नाहीत. म्हणून अ, महिलांचीही तुम्ही लागल्यास हे करू शकता, बोलू शकता.
आपण बघितलं आहे की महिला अत्यंत संतप्त झालेला आहे, रेशन मिळत नाही यासाठी त्यांनी कठोर भूमिका घेतलेली आहे आणि सभागृहाला बाहेरून टाळा कुलूप मारून दिलेला आहे आणि जोपर्यंत संबंधित रेशन दुकानदार समोर येणार नाही किंवा अधिकारी कारवाई करणार नाही तोपर्यंत आम्ही कुलूप कुलूप उघडणार नाही अशी ठोस भूमिका त्यांनी घेतलेली आहे.
नवापूर तालुक्यातील नावली गावातील ग्रामस्थ अनेकदा रेशन मिळत नसल्याची तक्रार घेऊन नवापूर तहसील कार्यालयात आलेत. ठोस उपाययोजना होत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झाल्याने अशा पद्धतीने महिला ग्राहकांनी संताप व्यक्त केला. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील बहुतांश ग्रामस्थांना रेशन वेळेवर मिळत नसल्याच्या तक्रारी आहेत. या संदर्भात नवापूर तहसीलदारांनी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.